जग पाहण्याआधीच बाळाचा जीव गेला, आईनं गमावलं लेकरू, महाराष्ट्रात आरोग्यसेवेचे धिंदवडे. गगनबावडा. बाळाचा पहिला श्वास ऐकण्याआधीच तो थांबला. आई झाल्याचा क्षण साजरा करण्याऐवजी मी माझं लेकरू गमावलं. गोरेबेट येथील कल्पना आनंद डुकरे, वय वर्ष तीस, हिच्या डोळ्यातून ते शब्द निशब्द वाहत होते. मंगळवारी सकाळी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या या सात महिन्याच्या गर्भवती महिलेवर आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्याने तातडीने कोल्हापूरच्या सी पी आरला हलवण्यात आलं. दुर्दैवाने मुसळधार पावसाने गगनबावडा कोल्हापूर मार्ग बंद असल्याने एकशे दोन रुग्णवाहिका खोकुर्ले येथे पाणी आल्याने तिथे थांबली आणि तिथेच ही हृदयद्रावक घटना घडली. रुग्णवाहिकेतच कल्पनाची प्रसूती झाली. आई सुखरूप राहिली, पण बाळाचा जन्मानंतर काही क्षणातच मृत्यू झाल्याने आरोग्यसेवेचे मात्र धिंदवडे निघाले. कल्पना हिला नंतर एकशे आठ रुग्णवाहिकेतून सी पी आरला हलवण्यात आलं, पण तिच्या डोळ्यातली पोकळी आणि थरथरणारे हात प्रत्येकाला अस्वस्थ करून गेले. हे दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी तरळले. ही केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नाही, तर संपूर्ण गगनबावड्याच्या आरोग्य व्यवस्थेची करुणा कहाणी आहे. डोंगराळ तालुक्यात प्रत्येक पावसाळा हा नागरिकांसाठी जीवघेणा ठरत आहे.